मित्रांनो, आतमध्ये जाण्यासाठी इथून आपल्याला आतमध्ये जावं लागतं दर्शन घेण्यासाठी. इथून निघावं लागतं मित्रांनो, इथून आतमध्ये ते देऊळ आहे. सो नमस्कार मित्रांनो, तर आता आलो होतो मी आमच्या इकडे एक नंबर गेटच्या या मंदिरामध्ये आणि आमच्यासोबत आहे हा नुकताच भेटलेला माझा नवीन मित्र. काय नाव आपलं?
रवना.
रौनक. तर रौनक याचं नाव. तर बनत राहा ब्लॉगमध्ये. आता आम्ही आज जातो. सो चला, बरेच दिवसानंतर इथं येत आहे. तब्बल जवळपास मित्रांनो मला आता इथं होत आहे समथिंग काहीतरी 2010च्या नंतर,
बोल
तेवढ्या दिवसानंतर जवळपास मित्रांनो आत्ता येतोय. आणि चपला वगैरे इथं ठेवलं, स्टँड आपण स्टँडमध्ये ठेवूया. सो पाय वगैरे धुऊया जरा. बऱ्याच दिवसानंतर मित्रांनो इथं मी जवळपास आता एवढ्या दिवसानंतर आलोय ना, मला जरा म्हणजे थोडं म्हणजे वेगळं वाटतं आहे, कारण की कामाच्या निमित्ताने मित्रांनो मला पडताच आलं नाही बाहेर. सो त्याच्यामुळे पाणी पण जास्त थंड नाही आहे, बघू शकता. ह्याचं पण इकडं पाय धुणं सुरू आहे. सो मित्रांनो, हे आहे आमच्या एक नंबर गेटचं मंदिर. म्हणजे असं याला मला नेमकं नाव नाही माहिती, काय नाव ठेवलं, काय नाव ठेवलं आहे तसं?
रावणा.
नाही नाही, नावचं, मंदिराचं नाव
हनुमान संकट मोचक हनुमान.
थोडं व्यवस्थित सांग, म्हणजे जोरानं, म्हणजे थोडं बोल ना, बोल ना, बोल ना, लाजू नको.
नाही. नाही नाही.
मित्रांनो लाजतोय हा, काय अडचण नाही. सो असो, हे बघू शकता अवतीभोवती आपल्या असं सगळं आहे. आणि या भागाला हे असं सगळं आहे. आणि जरा आता आतमध्ये जातो. सो चला, इकडे बघू शकता मुलांना इकडे खेळत आहे. रौनक आतमध्ये जात आहे आणि पुजारी वगैरे सगळे इकडे बसलेले आहेत. हा चला आतमध्ये, आपण चला जाऊया. सो बघू शकता मित्रांनो, खूप छान आहे. मला असं वाटते की तुम्ही नक्कीच या मंदिराला इथं येऊन भेट वगैरे द्या. आणि बघू शकता हे वरचं मित्रांनो खूप म्हणजे बघण्यासारखं आहे. म्हणजे इथं असं चित्र वगैरे काढलेलं आहे. मी तुम्हाला जर आणखी नीटपैकी दाखवतो, बनत राहा. हे असं सगळं आहे चित्र वगैरे.
हे पूर्ण असं चित्र वगैरे आहे आणि बघू शकता. आणि तो तिकडे हे असं इथं शिव परिवार म्हणून लिहिलेलं आहे. आणि आणखी मित्रांनो तुम्हाला दाखवतोय. सो हे बघू शकता, हे मा दुर्गा म्हणून असं इथं लिहिलेलं आहे, ते वर बघू शकता. आणि हे श्रीराम दरबार म्हणून असं लिहिलेलं आहे, सो इथे पण बघू शकता. आणि इथे हे संकटमोचन हनुमान म्हणून असं लिहिलेलं आहे. असं इथे सगळं असं आहे मित्रांनो. जेवढा मला जमतं मी तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मित्रांनो हे इथे बघू शकता तुम्ही राधाकृष्ण म्हणून असं मूर्त वगैरे आहे. आणि एक क्यूट बेबी बघू शकता, मस्तपैकी खेळत त्याचा आनंद घेत लुटत आहे. सो आता इथे हे आपल्या काय गणेशजी म्हणून मूर्ती आहे, बघू शकता. आणि एवढं सगळं सगळं होतं मित्रांनो. आता इकडे अवतीभोवती माहीत नाही काय आहे, तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन. बरंच काय मित्रांनो, तुम्ही नक्की एकदा भेट तर द्या आमच्या बुटीबोरीला येऊन, तुम्ही नक्कीच भेट द्या, खूप काही बघण्यासारखं आहे. लक्ष्मीनारायणजी म्हणून आहे, तर तुम्ही बघू शकता. मी मित्रांनो तुम्हाला आणखी थोडं जवळून दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. सो बनत राहा. मला वाटतं मी व्यवस्थित तुम्हाला दाखवू शकलो नाही. सो हे बघू शकता तुम्ही. आणि हे राधाकृष्णजीची, माझा मित्र कुठे गेला मला दिसलंय नाही. हे आपले पुजारीजी इकडे आलेले आहे. तो संकटमोचन हनुमानजी म्हणून आहे इथं ते. आणि हे इकडे पूर्ण मित्रांनो रामजी, लक्ष्मणजी आणि सीताजी अशी यांची एक मूर्त आहे. आणि इकडे मा दुर्गाचं असं सगळं आहे. तो मित्रांनो तिकडं पाणी पित आहे, तो बघू शकता पाणी प्यायला गेलेला आहे. तो इकडे आलो होतो कदाचित मी. हां, हे मित्रांनो मला माहिती नाही कशाचं काय आहे, बट आहे मात्र. तो इकडनं आता जरा आपण खाली उतरूया आणि काय आणखी आपल्याला बघायला मिळत आहे ते बघूया. हा मित्रांनो इकडला बाहेरचा परिसर आहे, असा सगळं आहे हे. आणि मित्रांनो खूप छानसं म्हणजे बघण्याजोग्य आहे, बघू शकता.
पुढल्या दिशेनं जाण्याचा प्रयत्न करू. का धावते धावू नाही बाळा. सो हा इकडं उभा आहे, मी याला इकडं शोधतो. सो असं सगळं मित्रांनो आहे, बरंचसं काही सुंदर असतं, तुम्हाला नक्कीच पुढे दाखवण्याचा प्रयत्न करेन. सो इकडे आता आपण आलेलो आहे आणि हे इकडे साईबाबाची इकडे मूर्त वगैरे आहे, बघू शकता तुम्ही. खूप छानसं असं आहे मित्रांनो. आणि वर हे लिहिलेलं आहे श्रद्धा सबुरी म्हणून वगैरे. खूप बरंचसं काही छान आहे मित्रांनो बघण्यालायक. तुम्ही नक्कीच एकदा भेट तर द्या. तुम्हाला सांगतो ना, तुमचं मन म्हणजे असं जे काही पण म्हणतो ना आपण प्रसन्न वगैरे, हे इकडं मुलं इकडे असे खेळताना दिसतील तुम्हाला. सो चला उरलेलं आपण जरा नंतर बोलू. तो तिकडे जाऊन बसलेला आहे. सो 1 मिनिट, हा इकडला मी परिसर तुम्हाला दाखवणार आहे. इकडे आपण तो तिकडे बसलेला आहे एकटाच जाऊन. हा असा सगळा परिसर आहे मित्रांनो. हा बाहेरचा भाग आहे. मी ज्याप्रमाणे आता इथं आलेलो आहे. इकडे नारळ वगैरे तोडावं लागते असं सगळं आहे इकडे या भागाला. सो हा बाहेरचा परिसर आहे आणि हे गुलाबाची वगैरे वगैरे असं सगळे झाडे इकडे लावलेली आहे आणि त्या दिशेने कंपनी वगैरे आहे. मी मित्रांनो बऱ्याच दिवसानंतर इथं आलेलो आहे, कारण की मला म्हणजे वेळच मिळाला नाही. आता मी सहजच टाकाटाटला निघणार होतो, तर म्हटलं हे तुम्हाला एक भेट नक्की दाखवा. सो बघू शकता मित्रांनो किती सुंदर झाड आहेत हे. मला नेमके थोडं सांगता नाही येणार मित्रांनो, परंतु झाडं जे काही पण आहे ते सुंदर असे आहे, बघू शकता खूप सुंदर आहे मित्रांनो. बघा इकडे लाईट्स वगैरे लागलेली आहे आणि या मंदिराचा मित्रांनो पाठीमागचा भाग आहे, तुम्ही बघू शकाल असाल तर. आणि हे असं सगळं हे उंच वगैरे आहे. इकडे आणि शिडी ठेवलेली आहे वर चढण्याकरिता. आणि हे पलीकडे कंपनी आहे मित्रांनो तशी. सो मित्रांनो भेटतोय लवकरच. तो मित्रांनो असं सगळं होतं जे मी तुम्हाला जेवढं जमलं तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आशा करतो की तुम्हाला नक्कीच आवडलं असेलच असेल. मी इथं आलेलो आहे आणि असं सगळं जे दाखवलं आहे मंदिराचं तुम्हाला संपूर्ण व्यवस्थित जे जेवढं जमतं आहे तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न तुम्हाला केलेला आहे. आणि आता जवळपास सायंकाळ होत आहे, त्याच्यामुळे लवकरच या लोकांनी लाईट वगैरे लावलेली आहे. आणि तो तिकडं आपला मित्र बिचारा जाऊन बसलेला आहे. सो आता मला मित्रांनो निघावं लागेल टाकळाच्या दिशेने. आणि पुजारी जे वगैरे सगळे बसलेले आहेत. सो हा मंदिराचा आपल्या समोरचा भाग बघू शकत असाल तुम्ही माझ्या मागं. हा असा सुंदरसा म्हणजे भाग आहे.
खूप सुंदर आहे मित्रांनो, तुम्ही बघाल ना तुमचं मनसुद्धा देखील प्रसन्न होईल. सो चला जाताना आपण आपल्या मित्रांना टाटा वगैरे करूया. आणि छोटे मित्र इकडे खेळत आहे आणि पटकन भेट देऊन मित्राची लवकर निघूया. बरं वाटतं मित्रांनो, इथं तब्बल जवळपास मला 2010च्या नंतर किमान मी इथं आलेलो असेल, तेवढ्या दिवसानंतर आज इकडे येण्याचा मी प्रयत्न केला आहे. बघू शकता माझ्याकडे असं हिरवगार सगळेला आहे आणि हा तो तिकडे बसलेला आहे. हे असं सगळं हिरवगार मित्रांनो खूप छान असं म्हणजे इथं बसण्याकरिता आहे मित्रांनो. हे म्हणजे नेहमीचं नाही, परंतु तुम्ही आली इथं दर्शन वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर जर तुम्ही बसलात हे त्याकरिता आहे. म्हणजे पूर्ण दिवसभर ते इथं माणूस बसू शकत नाही शेवटी, पण हे जे काही पण वातावरण आहे खूप निवांत म्हणजे छानपैकी आहे. तो असं सगळं आहे मित्रांनो. आणि हा इकडे आपला बसला आहे, दर्शन घेऊन बसला ते. तो आता मित्रांनो मला निघावं लागेल टाकाडाटला, मला काही फार महत्त्वाचं काम आहे तिकडे. आणि हा आपला रौनक, बरोबर ना? सो याला आता मी करतोय टाटा, भेटूया आपण नंतर. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार. चला.